समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. गांजा विक्री करणाऱ्या सराईत आरोपीस सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने एकूण 1,73,000 रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेतले असून अरिहंत राजगोंडा पाटील असे संशयित आरोपीचे नाव आहे. सांगली शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय पोलीस अप्पर अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील घडणारे चोरी, घरफोडी व गंभीर गुन्ह्यांचे घटनास्थळी लागलीच भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचे तसेच लोकसभा निवडणुका 2024चे अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांचे मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार व पोलीस अंमलदार हे पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्हे उघडकीस आणून आरोपी यांना अटक करण्याचा कसून प्रयत्न करीत आहेत. दिनांक 18 जून 2024 रोजी अरिहंत राजगोंडा पाटील, वयवर्ष 32, राहणार जैन मंदिर जवळ, कोथळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर हा सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीतील सांगलीवाडी टोलनाक्याजवळील शुभमंगल कार्यालयाजवळ सांगलीवाडी येथे गांजा विक्री करण्याकरता येणार असल्याची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाले. बातमीप्रमाणे जाऊन निरीक्षण केले असता तेथे एक इसम व त्याचे जवळ एक पांढऱ्या रंगाची कापडी पिशवी असल्याचे दिसले. त्यावरून मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर इसमाचा संशय आल्याने मिळाले बातमीची खात्री करण्याकरता त्याचे जवळ जाऊन सदर इसमास ताब्यात घेतले असता त्याचे ताब्यात एकूण 4 किलो 398 ग्रॅम वजनाचा 84,000 रुपये किमतीचा गांजा व एक लाल काळी रंगाची बजाज कंपनीची पल्सर 220 एफ मॉडेल असलेली मोटारसायकल व दोन विवो कंपनीचे मोबाईल फोन असा एकूण 1,73,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांचे मार्गदर्शनाखाली संजय मोरे, पोलीस उपनिरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार, police head constable Sandeep Patil, Machhindra Barde, Sachin Shinde, police constable Santosh Galve, Gautam Kamble, Sandeep Kumbhar, Sumit Suryavanshi, Prithviraj Koli, Yogesh Satale यांच्या पथकाने केली आहे. सदर संशयित आरोपीस सदर गुन्ह्यात अटक केली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर गोडे, सांगली शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत.
क्रांती सूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.